मुक्ताताई खैरे, प्रज्ञाताई खैरे, bhartiy dalit cobra संघटक विनय चव्हाण, मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे, सुमित्राताई खंदारे, अशोक बोर्डे, आनंद बोर्डे, जय बोर्डे यांच्यासमेत शेकडो कोब्रा कार्यकर्त्यांनी फकीर वस्ती, यासीनभाई मदारी वस्ती, देवळारी, सातारा म्हाडा कॉलनी चंद्रकांत खैरे यांच्या पाठिंब्यासाठी पदयात्रा काढण्यात आली. मुस्लिम समाजातील फकीर वस्ती, मदारी वस्ती येथे छोटी बैठक घेण्यात आली. त्यावेळेस यासीनभाई यांनी बैठकीच्या आयोजन केले. संविधान वाचवण्याच्या लढाईत महाराष्ट्र विकास आघाडी व मी स्वतः चंद्रकांत खैरे यापुढच्या काळामध्ये योगदान देईल व सामाजिक न्यायाच्या लढाईत मी आपल्या समवेत असेल असे आश्वासित करून चंद्रकांत खैरे भारतीय दलित कोब्राच्या मराठवाडा पाठिंबा देण्याची विनंती केली होती. कोब्रा राजे ॲडव्होकेट भाई Vivek chavhan यांच्या सहमतीनंतर कोब्राचा महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात कोणती मागणी न करता व कोणते घेणे देणे न करता विनाशर्त पाठिंबा देण्यात आला. चंद्रकांत खैरे यांना निवडून आणण्यासाठी कोब्राची स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. ॲडव्होकेट भाई Vivek chavhan यांनी औरंगाबादमध्ये येऊन 22 ठिकाणी कार्यकर्त्यांच्या छोट्या बैठका घेतल्या. यांच्यासमवेत मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे व जिल्हा अध्यक्षा सुमित्राताई खंदारे या होत्या. कन्नड व वैजापूर तालुक्यातील विविध गावातील दलित वस्तीत तसेच वाळूज, पंढरपूर, तिसगाव, पडेगाव, नागसेनवन, मुकुंदवाडी, उस्मानपुरा, हर्सुल, एकतानगर, चिकलठाणा, हिनानगर, विस्थापित झालेल्या लेबर कॉलनी इत्यादी ठिकाणी स्वतः कोब्रा राजे ॲडव्होकेट भाई चव्हाण यांनी कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या छोट्या छोट्या बैठका घेऊन चंद्रकांत खैरे यांना संविधान वाचवण्यासाठी मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. अशोकदादा बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघातील दलित मुस्लिम नागरिकांना चंद्रकांत खैरे यांच्या पाठिंब्यासाठी कोब्राचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत.